शिरोळ तालुक्यात आज शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिरोळ मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पहाटेपासूनच देशभक्तीपर गीतांनी शिरोळ तालुक्यातील वातावरण भक्तिमय बनले होते. दरम्यान येथील मुख्य प्रशासकीय इमारतीत समोरील ध्वजारोहण तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी शिरोळ पोलिसांनी ध्वजाला सलामी दिली. त्यानंतर तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्यासह उपस्थित माजी आमदार उल्हास पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, माजी पंचायत समिती सभापती मल्लाप्पा चौगुले, सतीश मलमे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. प्रशासकीय तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींचाही सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाडसह ग्रामीण भागात विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली होती. त्यानंतर शाळा, महाविद्यालय, सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था या ठिकाणी तिरंगा ध्वज फडकून आज मोठ्या उत्साहामध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी जिलेबीचे तसेच गोड पदार्थाचे स्टॉल लावण्यात आले होते.